बातमी आहे Manmad मधून. Manmad मध्ये चार चोरट्यांना अटक करण्यात आली. चोरीच्या सोन्यासह मुद्देमाल जप्त करण्यात आला. भिवंडी येथून चोरी केलेले सोने विक्री करण्यासाठी आलेल्या चौघा सराईत गुन्हेगारांना Manmad च्या महाराज लॉजवर पोलिसांनी छापा मारून शिताफीने अटक केली आहे. त्यांच्याकडून चोरलेले पाच तोळे सोने, रोख रक्कम एक हजार रुपये, एक गावठी कट्टा, तीन जिवंत काडतुसे, तीन मोबाईल आणि एक घरफोडीसाठी वापरण्यात येणारी हत्यारं ताब्यात घेण्यात आलेली आहेत.
भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करून जो जखमी झालेला होता, जो पडला त्याच्यात पायाला गंभीर दुखापत झाली, त्याला तात्काळ हॉस्पिटलला रवाना करण्यात आले. सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमधून त्याला पुन्हा मालेगाव येथे त्याला रेफर करण्यात आलं. त्या ठिकाणी एक पोलीस कॉन्स्टेबल त्यांना सोबत देऊन सुरक्षेकरता आणि बाकीच्या तिघांना त्यांची अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करून त्यांना माननीय न्यायालयात आज हजर केले असता त्यांना तीन दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मिळाली आहे. तपास चालू आहे.